नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज 31 मे, आमच्या ताईनानांच्या लग्नाचा 50वा वाढदिवस. रोज जरा खरेदी होती, मग तसंच केक आणूया की म्हणालो. केकला पण ऑफर चांगला लागलेल्या सुद्धा होती. केक वरती ठेवायला वेगवेगळ्या नावाची वेगवेगळी कार्ड होती. कार्ड अगदी मोफतच होती सोडा, कुठलं पण आपण घ्यायचं. केकची होती टेस्ट एक नंबरच सोडा. खरं केक पेक्षा महत्वाचं काय नातं जे आमच्या घरात आहे ते टिकवणं सुद्धा आपल्या हातात आहे की राव. आज जरा शनिवार होता म्हणून जरा खास होता मिसळचा कार्यक्रम केलता. लग्नाचा पण वाढदिवस निमित्त म्हणून मिसळ करून टाकली. आणि मिसळ असा एक पदार्थ आहे तो झटपट होतोय आणि फॅमिली संगट खायला मिसळ काय वेगळीच मजा असते राव. आमच्या आईनेच मिसळ केली होती. कटस्वाद सरसर आणलेला, त्यात कांदा लिंबू आणि दही म्हणल्या विषय हार्डच काम केला. मस्तपैकी जॅकेट घातलं आणि फेटा घालूया की म्हणालो मस्तपैकी. आमच्या नानाची म्हणालो फेटा मला बांधा येतोय की बघा की जरा. मग नाना म्हणाल बांध की बाबा, तुला कोण अडवणार. मग काय राव, मी फेटा बांधा घेतला आणि नानांचं काम पूर्णच करून टाकलं. आणि फेटा कसा झालाय बघा की राव. आणि आमचं मालक दिसतंय तर कसं बघा की राव. आम्ही सगळी नानाच म्हणतोय तर गावात सगळी मालक म्हणते. तब्बल ताईनांचे 50वा वाढदिवस म्हटल्यावर किती आम्हाला गर्वाचीच गोष्ट आहे की राव. आई बाबांची कदर त्यांना आई बाबा नसतात त्यांनाच कल्पना जास्त असते राव. म्हणून म्हणतोय जोपर्यंत आई बाबा आहेत तोपर्यंत काळजी घेत जावा, कारण ही माणसं पुढे आयुष्यात कधीच भेटणार नाहीत. कारण मित्रांनो आयुष्य हे एकदाच असतं. तंत्रज्ञान पुढे एवढं गेलंच नाही की पुढला जन्म कुठला येतोय आणि काय येतोय. अहो हे सगळं देवावरच हो. त्यामुळे माझं तर मत आहे जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत आनंद घ्या आणि नात्यांचा आनंद घ्या. कुणापायी कुणा जर तोडत बसला तर नाती कशी राहणार हो. घरातलं नातं कसं आहे बघा की राव, सगळं काय असेल ते प्रेमानच हो. हा दिवस आणि हा काळ कधीच येत नाही परत. भूतकाळ हा भूतकाळच राहतो आणि वर्तमान काळ आणि भविष्यकाळाचा आपण विचार केला. आज आमच्या ताईनांच्या 50व्या लग्नाचा वाढदिवस. अहो हा दिवस केवळ एका जोडप्याच्या सहजीवनाचा नाही तर एका प्रेरणादायी आणि जीवन प्रवासाचा उत्सवच म्हणा की. अहो 50 वर्षापूर्वी एका साध्या विवाहाने सुरू झालेला त्यांचा प्रवास आज अनेकांच्या डोळ्यात आदराचं पाणी आणणारा ठरतोय राव. अहो त्यावेळी हातात काहीच नव्हतं, नाही गलेकट्ट पगार, नाही शाश्वती, फक्त एकमेकांची साथ होती. पण या जोडीने हळूहळू एक एक पायरी चढत कष्टाच्या घामातून आयुष्य घडवलं की राव. आमच्या वडिलांनी तर दिवस रात्र एक केली की राव. गरिबी, अपमान, अपयश यांची कधीच परवानगी नव्हती त्यांच्या आत्मसन्मानाच्या घरात. आईने घर सांभाळलं, आमचं बालपण घडवलं आणि गरज पडली तेथे बाहेर पडून साथ दिली. आज आम्ही उभं राहिलोय शिक्षित, सुसंस्कृत आणि सुखी कुटुंब म्हणून, तर त्यांच्या मागे त्यांचा त्याग आणि कष्ट आणि अथक परिश्रम म्हणा की सर. प्रेम म्हणजे कविता नाही, प्रेम म्हणजे एकमेकाची झटणं, सोसणं आणि एकत्र उभं राहणं. मूर्ती आणि आदर्श म्हणजेच आमचे आई वडील. या 50 वर्षात त्यांनी एकमेकाच्या प्रेम कधीच कमी होऊ दिलं नाही. ते भांडले पण तोही एक प्रेमाचाच भाग म्हणा. ते हसले पण ते अश्रूमधूनच आले समाधान होत. आई वडील, तुमचं आयुष्य हे आमच्यासाठी एक शिकवणच आहे. तुमचं नातं हे आमच्यासाठी एक आशीर्वादच आहे आणि तुमचं प्रेम आमच्यासाठी एक प्रेरणाच आहे की म्हणा.
तोंड दिसत ना.
तू काप, तू काप.
अगं म्हणायचं असतं मित्र, मोठ्या म्हण.
Happy anniversary.
Happy anniversary. Happy anniversary.
Happy anniversary. Happy anniversary.
Happy anniversary. Happy anniversary. Happy anniversary. Happy anniversary ताई नाना. Happy anniversary. Happy anniversary नाना ताई. नाना आई.
75 साली लग्न झालं आणि 50वा लग्नाचा वाढदिवस केला. संदीप, काय म्हणायचं आहे, आजचा प्रसंग कसा वाटला?
एकदम चांगला प्रसंग आहे, विषय चांगला आहे. नानांच्या आणि ताईंच्या लग्नाला आज 50 वर्ष झाली.
हा.
आणि खरोखर त्यांनी भरपूर या 50 वर्षात कष्ट केले, काबाड कष्ट करून भरपूर असं म्हणजे आम्हाला सुद्धा मार्गदर्शन झाले. आमच्या घरातली ज्येष्ठ माणसं आहेत, त्यामुळे आम्हाला खूप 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 आनंद होतोय.
नानाताईंचा 50वा लग्नाचा वाढदिवस, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. या निमित्तानं माझे आई वडील म्हणजे नानाताई यांनी केलेले कष्ट आणि केलेला मुलांचा सांभाळ अतिशय चांगल्या पद्धतीनं संसार नीटनेटका करून त्यांनी मुलांना मोठं करून चांगल्या प्रकारे घर संसार चालवला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार आणि धन्यवाद त्यांना.
नमस्कार मंडळी, रामराम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण आहे आमच्या नानाताईंचा 50वा लग्नाचा वाढदिवस. म्हणजे 1975ला जो गाडा सुरू त्यांनी केला आणि आज तागायत तो गाडा एकदम पुढे पुढे नेत आहे. त्या गाडीत आम्ही सगळी बसलोय आणि त्यातच सगळा आनंद आहे. आणि सहकुटुंब सहपरिवार आम्ही जमलेलो आहे. म्हणजे आमच्या भावकीचा कसा कार्यक्रम असतो, म्हणजे आमच्या कोल्हापुरातच असा कार्यक्रम असतोय की नाही, सगळे एकत्र काम असते. गोडधोड असू दे, मटणाची पार्टी असू दे, एका दणक्यात आम्ही सगळे एकत्र काम असते सगळं. 75 पासून यांचा संसार अगदी मस्तपैकी चाललेला आहे. आणि तो फुलवायचं काम म्हणजे आम्ही, आमचा दादा, मी, आमच्या घरातील सगळीच लोक करत आहे, लक्षात ठेवून घ्या. त्यामुळे तुम्हाला काय स्वप्नाले बोलायचं आहे नानाताईंच्यावरून?
आमच्या घरातील ज्येष्ठ नानाताई यांना आज 50 वर्ष झाल्यात लग्नाला. खरंच म्हणजे आनंदाचा क्षण आहे आज. 50 वर्षात म्हणजे बडकष्ट भरपूर केलेले आहे, चांगल्या दिशा दावल्या.
आम्हाला.
तर मित्रांनो, 1975 साली लग्न झालं होतं आणि आज 2025 म्हणजे लग्नाचा वाढदिवस म्हणजे 50वा वाढदिवस. आणि आम्ही घराच्या पद्धतीने आपल्या भावकीतली लोक सगळी आणि आमच्या घरातली सगळी लोक एकत्र करून आम्ही वाढदिवस साजरा केला. तर मित्रांनो, लग्न म्हणजे अशी व्याख्या करायची म्हणली तर लग्न म्हणजे नवरा आणि बायको, आणि नवरा बायकोंचा विश्वास आणि आत्मविश्वास दोघांचा पण. आणि जे काबाड कष्ट आयुष्यभरचं असतंय ते नवरा बायकोचं असतं आणि एकमेकाला समजून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतंय. हेच हिने काम केलेलं आहे. आता एक गेली 50 वर्ष एकमेकात गुंतून आणि आपला संसाराला गाडा वडत 2025 बद्दल, आणि ह्यामुळे आमचं सगळ्यांच्याच आम्हाला जे संस्कार भेटले ते पण आम्हाला चांगले भेटले. त्यामुळं आमची म्हणजे सुस्थितीत आम्ही आता आहे ते आमच्या नानाताईंच्यामुळे. आणि एकदम शून्यातनं जग कसं निर्माण करायचं तर आमच्या नानाताईंच्याकडनं शिकायचं. कारण आमचं पहिलं 1975 नंतर 1980ला आमचं हॉटेल होतं. हॉटेलनंतरनं जशी परिस्थिती आमची सुधारल तशी हॉटेलमध्ये आमची म्हणजे वाढ झाली. आणि आमचं हॉटेल आम्ही बाजारपेठेमध्ये असं एक प्रसिद्ध हॉटेल झालं की आपल्या 51 खेड्यामध्ये किसान टी स्टॉल म्हणल्यावर तर कुठं पण लक्ष येतं. म्हणजे एसटी जर थांबली तर आमच्यातच चहा प्यायला लोकं थांबायचे, अशी आमची परिस्थिती. त्या कष्टातून आम्हाला सगळ्यांनी उभं केलं आणि त्या कष्टातून आम्ही म्हणजे चांगल्या सुस्थितीत आहे अशी परिस्थिती आहे. त्यामुळं नानाताईंचा आभार.
आज आमच्या आई नानांच्या 50व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं सगळे जमलेलो आहोत. 50 वर्ष कशी त्यांनी कष्ट करून काढली ते जिवंत उदाहरण म्हणजे आमचे आई नाना. आई नानांमुळे ही पोरं आज पायावर उभी राहिली. आणि मी तर इथं 13 वर्ष झाले आले आहे, त्यामुळं 13 वर्षाच्या ह्याच्यात बघितलं आईंनी आमच्या खूप कष्ट करून रुपयाला रुपया जोडून असं हे हे वैभव उभं केलं. आज त्यांनी आहे म्हणून आम्ही आहे. त्यांच्या कष्टाचे चीज म्हणून आम्ही त्यांच्या पायावर पाय चालून पुढे जाणार, कारण की त्यांच्याकडून घेण्यासारखं खूप काही आहे. म्हणजे पैसा कसा टिकवावा हे त्यांच्याकडून शिकलो आम्ही. संसाराची दोन चाके म्हणजे आमचे आई नाना. आज त्यांच्या संसाराची 50 वर्षे झाली आहेत. या त्यांच्या या दिवसाला मी शुभेच्छा देते. इथनं पुढं त्यांचं आयुष्य सुखा समाधानाने निरोगी आयुष्य जाऊ दे.
आणि मी थोडाफार कधी जुना काळ आठवतो. म्हणजे मी लहान असताना आमच्या ताईनाना म्हणजे हॉटेल चालवत असताना आमच्या आईने म्हणजे आमच्या ताई, मी आईला ताईच म्हणतो, मला अभिमान वाटतो त्या गोष्टीचा. आणि म्हणायला गेलं तर आम्ही 2000 म्हणजे 1990 आणि 2000 साली आम्ही शेतीतली आणि त्या काळात तिने त्यातून सगळं उभा केलं, हेच आम्हाला अभिमान आहे लक्षात ठेवून. आणि पायावर पाय ठेवूनच आम्ही पुढे निघालोय. आणि नानाताईंचं खरोखर आणि परत या
त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असाच राहू दे, सगळ्यांची प्रगती होत जाऊ दे.
हां, ओके, नमस्कार. चला.